ಹೊಟ್ಟೆ ಹೊಳಿ. ಮ್ಯಾಗ ಕಾಲು ಹೊಡಿತಾ ಈಗ. ಮ್ಯಾಗ ಕಾಲು ಹೊಡಿತಾ ಇಲ್ಲಿ ಯಾಕ ಮ್ಯಾಗ ಮ್ಯಾಗ ಮಾಡ್ತಾ ಕಾಲು. ಹ್ಮ್ ಮಳಿ ಹಿಂಗ್ ಹೊಂಟದ, ಧುಮ್ ಧುಮ್ ಹೊಂಟದ. ಈಗ ಪೋಯೆ ಮಾಡ್ತೀಗ, ಪೋಯೆ ಮಾಡ್ತಿ. ಅವನಿಗೆ ಜಲ್ದಿ ಕಳಿಸ್ಬೇಕಾದ್ರೆ ಅವನಿಗೆ ಎಕ್ಸಾಮ್ ಪಿಲ್ಯಾಗ ಬಿಟ್ಟು ಬರ್ಬೇಕತ್ತ. ಹಾ, ಬಂದಾನಿಗ ಪೇಪರ್ ಪೇಪರ್ ಒಂದು. ಲೈವ್ मध्ये स्वागत आहे सर्वांचं. झाला का चाय पाणी? आत्ता आम्ही जस्ट चाय पिलो, मग लाईव्ह चालू केलो बघा. कमेंट करा छान छान. हाय, तुम्हाला पण हाय. बोला, कुठून बोलत आहोत? आम्ही तर कर्नाटकमधून लाईव्ह चालू आहे आमची. झाला का चाय पाणी तुमचं सांगा.
बोला, कमेंट करा छान छान. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सारखं
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. शंभूराजे, लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ಯಾರು ಬಂದ್ರು?
ಯಾರು
ಕಮೆಂಟ್ ಮಾಡೋದು
ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿದ್ರು ನೋಡಿ ಇವ ಖಂಡು ಖಂಡು
ಬಂದ್ರು.
ಮಲ್ಲ ಸಕರ್ ಮಗ ಇದು ಮಾಡ್ಯಾನ ಎಲ್ಲ ಇದು ವಾಟ್ಸಪ್.
ಹ್ಮ್.
ಇವ್ರು ಯಾರಪ್ಪ? ರಾಮ್ತೀರ್ ಅಂತ, ರಾಮ್ ರಾಮ್ ಅಂತ, ರಾಮ್ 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 ರಾಮ್, ಜೈ ರಾಮ್ಜಿ.
ಯಾರೇ
ಬಿಸ್ಕೆಟ್ घेऊन सात रुपये
ಅಡ್ಡಿಯ ಕಾಕೆರು
राम राम.
हे घ्याच म्हणून बसला, तिथं खायला घेतला.
लाइव में आपका स्वागत है.
आणि काय घेतलाय?
झालं दोन रुपये इथं.
ह्याला काय घेऊन जातोस?
इथं थांबवत दोन रुपये. या जुपत का घेतलं तिला जात नाही कारण
पिल्या इकडे रे, नाही इकडे ये, इथं तू कमेंट कमेंट
तिकडे रे.
तू जरा बा
हाय बघ खान
कमेंट रे.
वाच म्हण.
लाइव
मला वाचत नाही हो.
दिल्ली से बोल रहे हैं क्या आप? ओ, हम कर्नाटक से हैं. देखो लाइव दादा भगवान दादा जय भीम, नमो बुद्धाय.
समर्थ सरक समर्थ.
झालं का चाय पाणी? तीन नंबर लाईक डन.
चहा पोळ्या केल्यावर चहा पिता
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं मनापासून भगवान दादा. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मनापासून.
ते लाईव्ह आहे, लाईव्ह माणसं. चाकू कुठे आहे?
चाकून येतात तिले तिला ते वजन बी आणलं समर्थ
चाय पाणी झाला बघा दादा. दा चाय चाय पेल्यावरच मी लाईव्ह चालू केलो.
नाही हे आण वाटी आण.
आज शेताला गेलो नाही, पाऊस इतका आलाय आणि आता पण भरपूर आभाळ आलाय बघा. यावर्षी काय पाऊस लय यायला लागला बघा. काय करताय काय माहित नाही बघा. हो का, आमची मालकीन मध्ये स्वयंपाक बनवत आहे, नाश्ता बनवत आहे.
अरे या.
सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. काय तिरकोन तिरकोन का तसं? मग भगवान दादा, तुमचं चाय बंद झालं का?
हा और लई म्हातारी का?
हम्म.
जयदीप जय भीम दादा.
खूप
केळच नाही.
जे बी मला तर नाही, जे बी मला तर आंदोलन आणून जय भीम दादा.
अरे अजून दे नाही. जय भीम दा, जय भीम, जय भीम दादा.
त्यांना मराठी येत नाही हा, <laughs> चुकलं तर माफ करा. आम्हीच बोलतो मराठी थोडं, पण त्यांना मराठी येत नाही म्हणून तर ते लाईव्ह समोर येत नाही जास्ती. जी बोळत नाही, जी बोळत नाही त्यांची थोडं फास्ट असं बोलते वेळेस सावकाश बोललं ना मग जरा जमतं.
त्यांनी लांबडी येत. ह्याच्यावर
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं.
झालं का चाय पाणी युट्यूब फॅमिलीचं?
बच्चा साइड को जाओ. ಹೋಗ್ ಮನ್ಯಾಗ ಹೋಗಪ್ಪ, ಮನ್ಯಾಗ ಹೋಗಪ್ಪ, ಮನ್ಯಾಗ ಹೋಗು ಹೋಗು ಹೋಗಲೇ.
ऐ अरे ಏನಾರ
सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद.
ಅದು ಕಮೆಂಟ್ ಜಾಸ್ತಿ ಹೋಗಲ್ಲ ಮಾಡಲ್ಲ. ಏ ಇದು लागतं रे
हे असं का करला बरं तुम्ही? सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद दादा.
समर्थ ते कडे आणि
मग दादा पाऊस काय म्हणतोय तुमच्या इकडं सांगा.
हो लिहून पाठवते ते. तो वाचा.
जय करत्यात, जय.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा छान छान. आत्ता मी दादा एक हां दोन व्हिडिओ टाकलोय बघा, ते कसं आलंय सांगा मला नक्की. एक व्हिडिओ आपला फोटो ते एडिट केलेला आहे बघा, ते पुतळ्याचं आणि असं ते ह्याचं कसं आलंय सांगा मला कमेंटमध्ये, जमलं का नाही ते.
पाहुणे ते दुसरं काय तरी द्यायला तुम्हीच खावा रे बाबा. काय त्याला ते खाता येत नाही. आता आणले पैसे.
लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं मनापासून.
ते बाण भाजा म्हणतात तुम्ही. हा.
चाय पाणी झालं का सर्वांचं सांगा कमेंट करून नक्कीच.
आणि आणायला जाऊन काकू केली म्हणायचं. आता करते ते समर्थ उचल आणि तिकडं मधलं मधलं नाहीतर ते भांड्याचं टोपला.
लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. प्रशांत दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं मनापासून. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. झाला का चहा पाणी? तुमचं चाय पाणी झाला असेल. तुम्ही सकाळी जल्दी उठता पाच वाजता आणि वॉकिंगला जाता तुम्ही.
आपण लाईव्ह घेतलं का आणि वाटलं.
चार नंबर पाच नंबर लाईक, खूप खूप धन्यवाद दादा मनापासून. मग वॉकिंगला गेलो का नाही दादा? खूप छान तुमचं सकाळ सकाळी वॉकिंग करणं आपलं शरीराला एकदम चांगलं असतं ते, आणि तुमचं शरीर एकदम फिट आहे एकदम. खूप छान दादा, thank you thank you.
थांबा का?
ಮನೆ ಹೋಗಲೇ, ಹಾ ಮನೆ ಹೋಗು ಹೋಗು, ನಿಂದಿರ್ಬೇಡ್ದ ಹಂಗ.
सरक सरक का हा
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं.
नाही.
हे प्रशांत दादा जय भीम म्हणत आहेत बघा भगवान दादा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. कमेंट करा छान छान. अरे चहा कुठे रे बाप्पा? भगवान दादा संजू भाऊला घेऊन या जाऊन.
अरे तसं करू नको. सकाळी हसलं की काकू उठल्यावर.
आणि कवा आणि कवा
भीमा तुला माणसात कोणी
उठल्या उठून मला बघून हसलेल्या आणि झोपले. पोकेमॉन.
गाव बाहेर होती ते कुणाची झोपडी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. मग मोडके तोडके काठी झोपडी, मोडकी तोडकी काठी.
अरे
<coughs> कुठं इकडे प्लेट दा हागे आणि ತೋರಿಸ್ತೀನಿ.
होय, होय. अहो, माणसे काय
ಅರೆ ಅದಕ್ಕೇನು ಅವ್ರೆ या नाश्ता करू, चहा पिलो आता हो का नाश्ता. भगवान दादा हो का गेलो सीसीवरती.
की याला तोरश
फोन देऊ जा. ह्याला देऊ नका बघा काकू, बुरचं चूक बसला.
पाऊस येते काय की बघा आता आभाळ भरपूर आलं आमच्या इकडं, अंधारी घातलेला आहे, धमाकूळ धुमाकूळ.
पप्पाला दे, देते जा, पप्पाला दे नाही बसा रे. चहा बी गरम होणार.
बस बस हो का नाश्ता करूया.
कसलं दूर येत आहे.
बघ गरम गरम का धूर निघत आहे बघ.
बस रे खाली. कसला बोलायला. मागे सारखं जरा.
नाश्ता करूया.
दे देते. कशावर बसलास रे?
हा फोटो गेला लाईक मारतो आणि स्टेटस
यार
पुतळा जातो.
वाढ बोलवे.
व्हॉट्सअप में हेरी मारतो.
भात वाजायचं होतं भाऊ.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं.
ए भेंडगोळ्या
नाश्ता करूया हो का.
जाऊन बसत होता.
आम्ही चमच्यानं करत नाही नाश्ता, हातानंच करत आहे गावाकडले माणसं. चमच्यानं आम्हाला खाल्ल्याने वाटत नाही बघा नाश्ता, हातानंच
काय तुला देऊ? हं? तुला देऊ.
हातानं जेव्हा खाल्ला तेव्हाच चांगला वाटतं, पोट भरतंय.
कढाई तोरुश
आता आवाज मार मध्ये
येडवणीच करता. थांब, गरम होलं रे जरा. रात्री कांदा ते फोडणीला पाहिजे.
नाश्ता करूया. लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
भात तिथलं तिथलं घेऊन खा ते. रात्री जेवत नाही. इतकंच केलं भात. तात्याचं पण पोट खराब झालं.
अरे वाढ काय खरं ತಿಕ್ತಿರಿ.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. नाश्ता करूया. पोहे आहेत नाश्त्यामध्ये. हा चहा एकदा पिलोय तर अनेकदा शिजायला लागले.
ಹಾ ಹೋಗೋಣ.
<laughs> चहा प्यायलोय आता.
भात खोलायला पाहिजे म्हणजे कळतं नाही मराठी. काय ते लेकरू उभं खेळाले पाप. चष्मा दिलायस तिला.
हा पिलो. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. नाश्ता करूया. फोन कोण लावतो रे? लावा का रिटर्न?
तिले म्हाताऱ्यानं.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. हं, तसंच खायचं संपेल तर तसंच खायचं.
अच्छा.
हो का, चहा बी झाला बघा नाश्त्यासोबत. आणि हो का, लाईव्ह ಒಳಗೆ ಎಲ್ಲಾರ್ದು ಸ್ವಾಗತ. ನಾಷ್ಟ ಮಾಡಂಬರ್ರಿ.
आणि काय काय सांग तुझं काय किती नाटक आहे. आता चहा दिलो, आता पोळे खाल्ला आणि दिस म्हणून.
हाय.
आता ते कुठून खाताय ते कुणीकडं पोटात खाणार आहे ते आता.
थांब रे, पाणी भरा भात भात.
तसंच करू शकता.
हम्म ते दररोज आणायचं होतं ते ते डब्यात ठेवल्यावर जरा जरा घालायला.
हो, जाऊ स्वयंपाक करायचा.
आ?
हो, जाऊ स्वयंपाक करायचा.
हे तर एक काम आहे एक बी.
लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. नाश्ता करूया.
एवढा पत्र का असेल तर भांडे होते ते.
येऊ अहो ಒಣಗ್ ಬಿ ಬೇಕಾತ ಚಲೋ ಎಲ್ಲರೂ ಡಾಕೊಂಡು ಇರ್ತಾವ. ಸುಮ್ಮನೆ ಹಂಗೆ ತಂದಿರ್ತಿ ಹಸಿವು.
ಇಲ್ಲ ನಾ ಅಲ್ಲತ್ತೆ ಬಿಸಿಲು ಬಿದ್ದರು ಬಿಸಿಲು ಬಿದ್ದರು.
ಹ್ಮ್. चहा पिऊया मस्तपैकी.
काय काळायचं.
एवढं मोठं
हम्म.
काय?